श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावास्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून एकशे आठ प्रदक्षिणा घालायचे. जर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान अकरा प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न, दोष, नकारात्मकता राहणार नाही. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जर आपल्या मुलांवर वाईट नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा ते वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही. आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, व्यवसायामध्ये अडचणी येतात, बऱ्याचदा मुलांची विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. आणि म्हणूनच अमावस्या ही अशी तिथी आहे, ह्या तिथीला जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे ह्या सर्व दोषांपासून त्यांना मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. दीप अमावस्येच्या दिवशी मुलांचं औक्षण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होऊन सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावास्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला divyachi aavas असे म्हटले जाऊ लागले. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा दीप अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्या मुलांकरता सुद्धा काही विशेष उपाय हे करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला पाच कणकेचे दिवे हे तयार करायचे आहे. आपल्याला कणिक घट्ट मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ घालायचं आहे आणि त्यापासून दिवे हे तयार करायचे आहेत. आणि हे दिवे जे आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि उकडल्यानंतर ते थंड झाल्यावर त्यामध्ये आपल्याला मोली धागा जो असतो, त्याला रक्षासूत म्हणतात, लाल कलरचा जो धागा असतो त्याच्या वाती टाकायच्यात आणि जे पण तुम्ही पूजेमध्ये तेल वापरतात ते तेल टाकायचं आहे. असे हे पाच दिवे तयार करायचे आहेत आणि हे प्रज्वलित करायचे आहेत. आपल्या मुलांना आपल्याला देवघराच्या समोर बसवायचं आहे. त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. आता त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांचं ह्या दिव्यांनी औक्षण हे करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक मुलगा असेल किंवा दोन मुलं असतील तरी दोन्ही मुलांचं तुम्हाला ह्याच दिव्यांनी, पाचही दिव्यांनी औक्षण हे करून घ्यायचे. दोन मुलांना वेगवेगळे दिवे तयार करायची तुम्हाला गरज नाही. दिव्यांनी मुलांचं औक्षण करून झाल्यानंतर हे दिवे जे आपल्याला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचे आहेत आणि ते दिवे शांत झाल्यानंतर त्या दिव्यामधली आपल्याला वाती ह्या काढून टाकायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या हे जे दिवे आहेत ते एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक, मुंगे हे दिवे जे आहेत ते खाऊन घेतील. आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, त्यांना नजर लागलेली असेल तर या सर्व दोषांपासून आपल्या मुलांची मुक्तताही मिळत असते. दीप अमावास्येच्या दिवशी मुलांचं औक्षण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं हा जो दिव्यांचा उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. तुम्ही करून तर पहा, फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जी आहे पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचं शंभर टक्के पुण्यफळ हे मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.